हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मुगाच्या वड्यांची दाणे लावून भाजी. सर्वात आधी मुगाच्या वड्या थोडं तेल टाकून तव्यावर भाजून घ्याव्या. त्यानंतर आपण भाजीसाठी वाटण वाटून घेऊया. त्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे, भाजलेली हिरवी मिरची, लसूण, जिरे व कोथिंबीर टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये तेल घेऊन ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी व जिरे टाकून ते तडतडल्यानंतर थोडा हिंग घालून त्यामध्ये भाजीचं वाटण घालूया व त्यात थोडी हळद घालून ते तेल सुटेपर्यंत होऊ द्यावे. ते झाल्यानंतर त्यामध्ये भाजलेल्या मुगाच्या वड्या घालावे व गरम पाणी टाकावे. त्या वड्या बोटांनी दबेल तोपर्यंत शिजू द्यावे. भाजी ही जास्त घट्ट पण नाही झाली पाहिजे व जास्त पातळ पण नाही झाली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकावी. अशा प्रकारे आपली मुगाच्या वड्यांची दाणे लावून भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.